आणि एक दिवस काय झालं, अशी वर बसली तिच्या गच्चीवर मालाची आणि राजा खाली आंघोळ करीत गोपीचंद, त्याच्या ऐंशी हजार बायका होत्या त्या.
हम्म. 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 गोपीचंद राजाचा. हा.
तेवढ्या आंघोळ घालायच्या, पाणी घालायच्या, पिवळा जरत लोक.
हा.
आता राजा म्हणले तिथं काय थांबतो.
हा, बरोबर.
तिनं वरून बघितलं, म्हणले माझ्या लेकाला सगळ्या राण्या आंघोळी घालत्यात, पण कवा बी काळाचा धनी.
हम्म. हम्म. हम्म.
बारा वर्षांनी आली नात
हम्म.
सरस्वती माता भिक्षा आण म्हणून.
हम्म.
ती भेली, ती आली भिक्षा घेऊन.
हम्म.
ते म्हणले मला ही भिक्षा नाही, ही नाही पाहिजे, मी तुला तुला उदी दिली ती ना, ते बाळ मला दाखव.
हम्म. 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 हम्म.
लागली थार थार गेले. तर मग ते म्हणले, तिनं बघितले, ते म्हणले पुरुष आलाय, इथं कोणी जगत नाही, त्याच्यापेक्षा हे काहीतरी वेगळं आहे.
हम्म. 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 वेगळं आहे. हा.
मग गेली पालखी घेऊन, बसलं त्यांना नेलं राजमाला.
हम्म. हम्म.
जालिंदरनाथ महाराज तिला दगड हाणायचे.
हम्म.
ते म्हणायचे तू का आली ती रात्री इकडं, तुझं काय काम आहे मैदानचं इकडं, आम्ही संन्यासी साधू.
हम्म. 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 हा, बरोबर.
ती जायचीच तरी.
आपण अ, गाया मावशींकडून अ, नाथांविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. नाथ म्हणजे नवनाथ जे आहेत त्या पंथातील सर्व नाथांची माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, नवनाथांविषयी माहिती जाणून घेण्यासाठी जाऊयात आता आपण गाया मावशी यांच्याकडे.
ते काय झालं, ज्या वेळेस विद्या द्यायची होती इथं मच्छिंद्रनाथ ते सगळे आले का तीर्थाटन करून नवनाथ, आणि मग त्यांना चरपटी नाथाला आणि त्यांना विद्या बाकीच्या दिलत्या, पण ते दोन राहिले होते.
हम्म. हा. हा. हम्म. हा. हम्म.
मग ते सगळे जमून इथं आले. ते म्हणजे इतिहास असा आहे,
हम्म. हम्म.
गोरक्षनाथाचे गुरु आहेत मच्छिंद्रनाथ.
कोण? हा, बरोबर.
हा, आणि मग ते काय केलं, बारा वर्ष ते मच्छिंद्रनाथ फिरत होते तलावर.
हा. हा. हम्म.
मग गेले एक कनगिरी म्हणते त्या गावामध्ये गेले, तिथं भिक्षा मागितली.
हम्म.
तिथं ब्राह्मणाची बाई होती
हम्म.
आणि मग तिनं भिक्षा दिली. ते म्हणले, महाराज म्हणले आपल्याला काही संतान, म्हणजे काही नाही काही नाही.
हम्म. हम्म.
मग तिनं उदी दिली.
हा.
ते म्हणले हे उदी तीन दिवस पाण्यात घे.
हम्म. हम्म.
आणि गेले ते आपले भिक्षा घेऊन. आता नाथ येतं, त्यांना काय करायचं थांबा.
हम्म. हम्म.
हिनं संध्याकाळच्या परी दिवसभर बाया जमल्या तिच्यापाशी.
हम्म. हम्म.
ते म्हणले एक बुवा आला आणि त्याने मला अंगारच दिला, खाऊ का नको.
हम्म. हम्म. हम्म.
बाया म्हणायचं कशाला खाती, ते ना दिवसाकणी कुत्री माणूस करते, संध्याकाळी कुत्री करते, तर आपला भूक येते.
हम्म. हम्म. हम्म.
खायलाच नाही.
हम्म.
तिनं केरात टाकला उखांड्यात, उखांड्यात टाकला.
हम्म. हम्म.
आणि मग बारा वर्षांनी आली नात.
हम्म.
सरस्वती माता भिक्षा आण म्हणून.
हम्म.
ती भेली, ती आली भिक्षा घेऊन.
हम्म.
ते म्हणले मला ही भिक्षा नाही, ही नाही पाहिजे, मी तुला तुला उदी दिली ती ना, ते बाळ मला दाखव.
हम्म. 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 हम्म.
लागली थर थर कापायला.
हम्म.
आणि ते म्हणले सांग कुठं टाकली ती संजीवनी मंत्राची उदी दिली ती तुला, तू कुठं टाकली मला, मी तुला काहीच करणार नाही, नाही सांगितलं तर खपून टाकली.
हम्म. हा हा. हम्म. हम्म.
मग तिने सांगितलं म्हणजे या उकांड्यात टाकली, इथं टाकली.
हम्म.
तिथं गेले नाथ मच्छिंद्रनाथ महाराज.
हम्म. हा.
मग लगेच आतून आदेश, ते म्हणले गोरा तू उकांड्याच आहे का, गौरी कुंडात आहे म्हणून तुझं नाव गोरक्षनाथ, ये बाहेर म्हणले.
हम्म. हम्म. हा. हा हा.
त्याने आदेश केला आतून.
हम्म.
आणि ते उकारलं बिकारलं. बारा वर्षाची नुसतं आली महाराज.
हा का? हा. म्हणजे गोरक्षनाथांचा तो जन्म म्हणायचा नाही का?
मग हा जन्म उकांड्यात झाला.
हा. हा हा.
बारा वर्षाचा मुलं आला बाहेर, गुरुचे पाय धरले, बॅगील फुल.
हा. हम्म. हम्म.
ते म्हणले जाय आता, नाही काही कर, माझं मला भेटलं.
हम्म.
आणि मग ते गेले, ते गोरक्षनाथ महाराजाला तपाला बसलं, तपाला बसलं नाही गेले तीर्थ करायला.
हम्म. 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 हम्म.
तीर्थ करायला गेले तर मग ते गेले श्रीराजात.
हम्म.
श्रीराजात हे ना
हम्म.
पुरुष जगत नाही.
बरोबर.
हा जगत नाही, पण हे नाथ होते ना तिथं ती महिलाच राज्य, म्हणजे
हम्म. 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 हा. बरोबर. हा.
महिलांचं राज्य होतं, स्त्रीराज्यच म्हणते त्यांना.
हम्म. हा, श्रीराज्य बरोबर.
हा मग गेले तर मग ते म्हणले, तिनं बघितले, ते म्हणले पुरुष आलाय, इथं कोणी जगत नाही, त्याच्यापेक्षा हे काहीतरी वेगळं आहे.
हम्म. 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 वेगळं आहे. हा.
मग गेली पालखी घेऊन, बसलं त्यांना, नेलं राजमाला.
हम्म. हम्म.
ते साम बारा वर्ष का काय राहिले.
हम्म.
आणि मग बारा वर्षानंतर यांचं तप झालं ना गोरक्षनाथ महाराज.
हम्म. हम्म. हा हा.
मग ते लागले गुरुचा शोध घ्यायला.
हम्म. म्हणजे मच्छिंद्रनाथांचा.
हा ते म्हणले माझे गुरु मला कुठं सापडतील, माझे गुरु मला कुठं सापडतील.
हा. हम्म.
आणि इकडं काय झालं, जालिंदरनाथ यज्ञ कुंडात झाले.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे एका राजाने यज्ञ केलं होतं.
हम्म.
आणि मग ते राजा त्या कुंडातून ती मूर्त निघली.
हा हा हा.
आणि मग निघली तर ते बरेच मोठे झाले. राजा म्हणला बाळ तुझं लग्न करायचं, आता हे नाथपंथी येते का?
हम्म.
ते गेले निघून.
हम्म. हम्म.
गेले निघून तर मग यांचा लय राज्यशाही थाट होता, यांची सातशे शिष्य होती.
हम्म. हम्म.
आणि चालायची तीर्थ करीत तीर्थ करीत तीर्थ करीत.
हम्म.
मग गेले त्या हिळापट्टण नगरीमध्ये.
हम्म.
आणि हिळापट्टण नगरीमध्ये गेले तर ते असे घाण जागेवर राहते.
हम्म.
आणि आपला गवताचा भारा आणायची, गावाला सोडायची, भारा डोक्यावर नसतो असं वर टांगायचं द्यायचं गावाला सोडून आपलं मिरची आणायची, जागी खायची.
हा हा हम्म. हम्म. हम्म.
आता गोपीचंद राजाच्या आईला कळालं, मैनावतीला.
हम्म.
ती म्हणली काय साधू, ती वर बसायची राजमाली, ते साधू असे घेऊन जायची ना, ते वर तारांगलेला गाव.
हम्म. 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 हम्म.
ती म्हणायची अशी साधू आहे, हे गुरु करावं आपलं.
हम्म. हम्म.
मग पण आता राजाची आई होती, तिचा नवरा वारलेला होता.
हम्म. हम्म. हम्म.
ती म्हणली जायचं कसं.
हम्म.
मग संध्याकाळी एक दाशी घेऊन जायची, जिकडं तिकडं झोपायची, जेवण न्यायची.
हम्म. हम्म.
पण गोपीचंद ते जालिंदरनाथ महाराज तिला दगड हाणायची.
हम्म.
ते म्हणायची तू का आली ती रात्री इकडं, तुझं काय काम आहे मैदानचं इकडं, आम्ही संन्यासी साधू.
हम्म. हम्म. हा बरोबर.
ती जायचीच तरी.
हम्म.
ती म्हणायची महाराज मला काहीच नाही, तुम्ही माझे गुरु व्हा, मला बाकी काही नाही. मग ती सेवा करायची. एक दिवस काय केलं महाराजांनी नियमित केलं, त्याच्या मांडीवर झोपायची, ती आपली हातपाय दाबायची, सेवा करायची.
हम्म. हम्म.
पण मग महाराजांनी काय केलं, म्हणले हिला गुरुमंत्र द्यायचं, पण मी हिची परीक्षा पाहायची.
बरोबर.
मग खालून भोंगा लावला मांडीला.
हा हा हा.
भोंग्याने मांडी कोरून वर निघाला आणि रक्त चाललं असं भाळ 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 तिच्या मांडीची.
हम्म. हा हा हा.
तरी तिनं मांडी मोडली नाही आणि हलली नाही.
मोडली नाही. हा.
मग गुरु म्हणले हिला गुरुमंत्र द्यायला काय हरकत नाही.
हम्म.
दिला तिला गुरुमंत्र. ती रोज जायची जेवायला.
हम्म.
आणि एक दिवस काय झालं, अशी वर बसली तिच्या घरची मालाची, आणि राजा खाली आंघोळ करीत होता गोपीचंद.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या ऐंशी हजार बायका होत्या त्या.
गोपीचंद राजाचा. हा.
तेवढ्या आंघोळ घालायच्या, पाणी घालायच्या, पिवळा जरत लोक.
हा.
आता राजा म्हणले होते तिनं वरून बघितलं, म्हणले मारलं एकाला सगळ्या राण्या आंघोळी घालत्यात, पण हे कवा बी काळाचा धन आहे.
हा बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
म्हणून तिच्या डोळ्याला पाणी आलं. डोळ्याला पाणी आलं, ते डोळ्याचं पाणी राजाच्या अंगात पडलं.
हम्म.
आंघोळ करताना त्या चांदणी वाटत.
हम्म.
तो राजा म्हणला पाऊस नाही, आभाळ नाही, काय नाही म्हणला ना, पाणी कसं पडले, पावसाचं पाणी गार राहतं पण गरम थेंब पडलाय.
हम्म. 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 हम्म.
म्हणून वरती बघितलं तर आईच्या डोळ्याला पाणी.
हम्म.
तसंच मुगडात वर गेला. आई काय झालं तुला, माझ्यासारखा तो गर्भ काढले, तुला कोण बोललं, त्याचं बोट काढीन, त्याचं अमकं करीन तमकं करीन.
हम्म. हम्म.
ती लागली अजून रडायला. ती म्हणली भाऊ तो असा आता लोक असले मला कशाला कोण काय म्हणून, तुला बाप खाल्ला काळाने आणि तुला काळ खाई, गुरु कर गुरु.
हम्म. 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 हम्म.
ते म्हणला करी नाही, मला अजून बारा वर्षी राज्य होईल, करीन.
हम्म. हम्म.
ते ऐकलं लोमावंतीनं, म्हणजे त्याच्या पट्ट राणी.
हम्म.
ती म्हणली तिच्या त्या बोवाला भाकरी घेऊन आणि आमच्या राजाला लागली फितायला.
हम्म. हम्म.
मग तो एक दिवस त्याला शिकारीला आला, शिकार करून तिने घेतलं झोपून.
हम्म.
आरती घेऊन आलीच नाही बाहेर.
हम्म.
दाशाला विचारलं, पट्टराणी कुठे? म्हणल्या झोपली. मग राजा तसंच राहा आत गेला.
हम्म.
ते म्हणला काय झालं तुला? म्हणले लय दुखत आहे. म्हणले कशाने, काय झालं, कोण बोललं तुला? ते म्हणले वचन दे आज, तुम्ही काही करणार नाही.
हम्म. हम्म.
मग सांगते दिलं वचन दिले, मी काही नाही करणार. ते म्हणले तुमची जी आहे ना तुम्हाला म्हणते गुरु करा.
हम्म. हम्म.
मग ते म्हणते मी रात्री जती त्याला भाकरी दे.
हा.
आणि तिथं असं म्हणे तुम्हाला वनासाला पाठवून द्यायचं आणि त्या भावाला इथं राज्य आणायचं.
हम्म. हम्म. हम्म.
आता राजा विचारिक असतो, तो म्हणला याला बोलून काय उपयोग नाही.
हम्म. हम्म.
मग सेवकाला सांगितलं, म्हणजे ते साधू कोणी ना त्याला आणायचं आणि गपचीप आपल्या घोड्याचे ते असतेच ना कुंड खायचं त्या याच्यात टाकायचं आणि वरून लगेच झाकून घ्यायचं.
हम्म. हम्म. हा हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
ही बातमी कुठंच नाही पसरली पाहिजे.
हम्म. हम्म.
केलं तसं.
हम्म.
आणि मग कानिफनाथ महाराजचा देव गुरुचा शेतकरी त्यांचा जालिंदरनाथ गुरु आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पट्टण नगरीमध्ये गेली,
हा.
म्हणजे गोपीचंद राजाच्या नगरीत गेली.
हा. हा.
आणि मग तिथं गेलं तर लगेच त्या जागेवर गेले ना, ते टाकली होती जालिंदरनाथ त्यांचे गुरु टाकली होती.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे गेल्याबरोबर लगेच आदेश म्हणून आवाज आला खालून.
हम्म. हम्म.
ते म्हणले आपण कोण? म्हणले मी तुझा गुरु आहे, तुम्हाला तुमची दशा अशी कोणी केली, मी त्याला आताच आता फुकून टाकीतो.
हम्म. हम्म. हम्म.
ते म्हणले नको, पुढं का रे, तू आताच नको, तू तुपले तीर्थ करू, अजून पुढे कार्य होणार आहे, फुकू नको त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
मग गेला त्यातला. आणि मग असं तलाव होता, आंबे पहाडाला लागलेले होते आणि पाणी होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि उन्हाळा दिवस तिथं मच्छिंद्र आपली गोरक्षनाथ कानिफनाथाची गाठ पडली आणि तिकडे गेली होती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे गोरक्षनाथ कानिफनाथाला
हम्म.
त्या जालिंदरनाथाला तुमची दाशी अशी का म्हणली.
हम्म.
ते म्हणले मला राजाने असं केलं. म्हणले फुकू का त्याला? म्हणले नको फुकू, पुढं माग शिष्य कानिफनाथ ते सगळं करीन म्हणले.
हम्म. हम्म.
फक्त कानिफनाथाला सांग म्हणले तुला जर भेटला तर, मग कोणालाच नको सांग.
हम्म.
ते गेला मग. आणि इकडं क- सातशे शिष्य सहित कानिफनाथ गेले श्रीराज्यात.
हम्म. हम्म.
बाकीचे आले मागं पळून, म्हणले तिकडे जगत नाही कोणी.
हम्म.
सात शिष्य ते गेले. मग आता तिकडे गेले, मग मच्छिंद्रनाथांनी नेलं त्यांना, सव्वा महिना ठेवलं.
हम्म.
म्हणले ही बातमी पुढं फुटू नको.
हम्म.
म्हणले मला काय करायची, मी काय सांगू.
हम्म.
आणि मग ते तिकडून आले.
हम्म.
आणि गोरक्षनाथ आपल्या गुरुचा शोध करीत होता आणि कानिफनाथ आपल्या गुरुचा शोध करीत होता.
हम्म. हम्म.
आणि दोघं त्या तलावाच्या ठिकाणी आले.
हा.
आंब्याचे पहाट होते.
हम्म.
बसले, म्हणले गप्पा झाल्या इकाड्या तिकाड्या, तुमचा गुरु कोण आमचं कोण.
हम्म.
आणि निघायचे. ते म्हणले आपलं बोलणं झालं पण आपलं काही पाहुणचार.
हम्म.
कानिफनाथ म्हणले ते काय आंबे आहेत पाडाला. म्हणले मग घ्या बोलून.
हम्म.
बसल्या जागी बोलून घेतली.
हम्म.
मग आंबे बिंबे खाल्ले, उरलेले आंबे राहिले खाली.
हम्म. हम्म.
हा, मग कानिफनाथाने बी लवंग सुपारी कात्रा पुढून बोलून घेतलं, पानाची विडे ते खाल्लं.
हम्म. हम्म.
निघायचं का?
हम्म.
गोरक्षनाथ महाराज म्हणले ते उरलेले आंबे लावून द्यायचे आता झाडाला.
हम्म. हम्म.
कानिफनाथ म्हणले मला नाही येत.
हम्म.
ते म्हणला तो काय गुरु आहे असं कसं तो गुरु, तुला विद्या नाही शिकली, तुला अमकं नाही शिकलं. गोरक्षनाथ म्हणले आणि तू कशाचं गुरु काय तुझं? दोघाच लागलं भांडण.
हम्म.
अरे तो हा गुरु लिहित पचतोय म्हणला, त्याला असा वाजताच भेटलाय तर त्याला निघता सुद्धा यायना म्हणला.
हम्म.
आणि तो म्हणला तो हा गुरु तर नरकात पचतोय.
हम्म.
दोघाच लागलं भांडण. मग परत गोडी आली, म्हणले जाऊ द्या आपलं सोडून द्या, तुझ्यामुळं माझ्या गुरुचा शोध लागला, माझ्यामुळे तुझ्या गुरुचा शोध लागला.
हम्म.
मग त्याला कानिफनाथ त्या याच्यात गोपीचंद राजाच्या नगरीत.
हम्म. हम्म.
मग राजाला कळालं, राजा लगेच पालखी घेऊन गेला. गोपीचंद राजा म्हणले नाथ महाराजांनी आता हास्य गुरु करा म्हणले.
हम्म. हम्म.
काय आहे, सातशे शिष्य, काय त्यांचा दलभात, काय त्यांचं वजन, काय त्यांचं हे.
हम्म. हम्म.
मग गेले आणि पालखीच्या खाली लांबच उतरले, गेल्याबरोबर लोटांगण घातलं.
हम्म.
कानिफनाथ महाराज म्हणले मला काय लोटांगण घालतो आणि मला अनुग्रह मागतो.
हम्म.
अरे ज्याचा मा ज्याचा मला अनुग्रह आहे तो तर तो लगेच टाकला म्हणले.
हम्म.
असा थार थार कापायला लागला.
हम्म.
आता मला क्षमा करा, आता मला क्षमा करा, आता मला क्षमा करा. ते म्हणले याला जर भस्म करावं तर आपलं पुढचं कार्य राहील.
हम्म.
म्हणून गेले राजवाड्यामध्ये.
तर मंडळींनो, आपल्यासोबत होत्या पंच्याहत्तर वर्षाच्या मावशी गयाबाई. तर यांनी आपल्याला नवनाथ कथा ही व्यवस्थितपणे सांगितली. अजूनही त्यांच्याकडून आपण संपूर्ण नवनाथ कथा ही ऐकून घेतलेली आहे. पण हा व्हिडिओ अतिशय मोठा होईल या कारणास्तव आपण हा व्हिडिओ इथंच थांबवला आहे. तर पुढील माहिती आपल्याला येणाऱ्या पार्ट टू मध्ये पाहायला भेटणार आहे. तर आजच तुम्ही आत्ता लगेच आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढील येणाऱ्या व्हिडिओमधील ही नवनाथांची संपूर्ण माहिती पाहायला भेटेल. आणि ह्या मावशी आम्हाला कुठे भेटल्या आणि कुठे राहतात याविषयी पण संपूर्ण माहिती तुम्हाला येणाऱ्या आपल्या पार्ट टू मध्ये पाहायला भेटेल. तर मित्रांनो, लवकरच भेटूया आपण आपल्या पुढील पार्ट टू या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.